पहिल्या दिवशी राजदरबारी आला वंशाला बाळ शिवाजी, आला वंशाला बाळ शिवाजी. आनंद झाला राजे शहाजी, जो बाळा जो रे जो. आनंद झाला राजे शहाजी, जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरास नाना हो परी, केली आरास नाना हो परी. नाहू घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. नाहू घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा. उठा बायांनो साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. उठा बायांनो साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा शेलार, आले तानाजी मामा शेलार. शिवाजी हाती शोभे तलवार, जो बाळा जो जो रे जो. शिवाजी हाती शोभे तलवार, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावून आली, धन्य अंबिका धावून आली. विजय प्राप्ती राजांना दिली, जो बाळा जो जो रे जो. विजय प्राप्ती राजांना दिली, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी बोलवा माळी, केली आरास लावून केळी, केली आरास लावून केळी. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर व्हिडिओच्या सुरुवातीवरनं तुम्हाला समजलंच असेल का हा व्हिडिओ कशाबद्दल आहे, कशावर आहे, कशाचा आहे ते. तर आज आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि हा दिवस फक्त म्हणजे एक उत्सवच नाही, त्यांचा जन्मदिवस आहे म्हणून, तर हा दिवस आपल्यासाठी आणि आपल्या संस्कृतीसाठी अभिमानाचा आणि गर्वाचा दिवस आहे. स्वराज्य हा जन्मसिद्ध हक्क आहे सर्वांचा आणि तो सर्वांना मिळवून देण्यासाठी स्वराज्याची स्थापना करणाऱ्या स्वराज्य रक्षक छत्रपती शिवाजी महाराजांचा आज जन्मदिवस आहे. आणि शिवजयंतीनिमित्त तुम्हाला आणि तुमच्या पूर्ण कुटुंबाला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप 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 शुभेच्छा.
आपल्याला शिवाजी महाराजांच्या जीवनातून काय शिकायला भेटतं तर धैर्य, संयम, बुद्धिमत्ता आणि राष्ट्रप्रेम कसं करावं याची शिकवण त्यांचं संपूर्ण जीवन आपल्याला देऊन जातं. महाराजांचा जन्म हा 19 फेब्रुवारी 1630ला शिवनेरी किल्ल्यावर झाला. लहानपणापासून रामायण, महाभारत अशा गोष्टी ऐकून मोठे झालेले महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी स्वराज्याची प्रतिज्ञा केली आणि पुढे स्वराज्याची स्थापनाही केली. कितीतरी किल्ले जिंकून आदिलशाहीच्या नाकात त्यांनी दम केला होता. आणि आज आपण आपल्या मुलांना शिवाजी महाराजांची वेशभूषा करवतो, त्यांचे फोटोज वगैरे काढतो, पण फक्त म्हणजे फोटोज वगैरे काढणं हे तर ठीक आहे, पण त्यांचे विचार किती शिकवतो ना याला महत्त्व आहे. फोटोज वगैरे काढा तुम्ही किंवा वेशभूषा आपण करतो हे तर आपलं कौतुक आहे, पण त्याचबरोबर ना दररोज त्यांनी काय त्याग केला आहे, त्यांनी राष्ट्रप्रेम कसं केलं आहे, त्यांनी सगळ्या जनतेवर कसं प्रेम केलं आहे हे आपण मुलांना ना खऱ्या अर्थाने शिकवायला पाहिजे. आपण म्हणतो की शिवाजी महाराजांसारखे विचार ठेवा ठेवा, पण आपण आपल्या मुलांना तसं बनवतो का किंवा तसे विचार देतो का हेही आपण विचार केला पाहिजे. शिवाजी महाराज हे साधी कांदा भाकरी आवडीने खायचे सामान्य लोकांच्या कुटुंबात जाऊन, तर आपण आपल्या मुलांना तसं करून देऊ का? आपण त्यांना सहज सांगतो की भांडण करायचं नाही, भांडणामध्ये कोणाच्या पडायचं नाही, पण आपण हे त्यांना सांगतो का की कोणी जर खरं असेल तर त्याच्या पाठीमागे उभे राहा बाबा, खऱ्यासाठी उभे राहा, तर नाही. तर शिवजयंती फक्त शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव म्हणून नाही, तर त्यांची शिकवण आपण मुलांना द्यायला हवी आणि त्यांच्या त्या पराक्रमाची, त्यागाची, निष्ठेची आठवण आपण मुलांना फक्त याच दिवशी नाही तर दररोज करून द्यायला हवी. आणि ही आपली एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे. वेशातच नाही तर विचारातही शिवाजी महाराज आपल्यात दिसले पाहिजेत, आपल्या मुलांच्या दिसले पाहिजेत. तर ही ना आमच्या सोसायटीची मिरवणूक निघालेली होती. खाली छान मस्त सजावट वगैरे केलेली होती आणि नंतर गडावरून ना त्यांनी मस्त मशाल वगैरे आणली होती पेटवून आणि इकडे ना मग आता शिवाजी महाराजांची मिरवणूक निघाली. तर पुढे काही मी व्हॉइस ओव्हर करणार नाही, तुम्हाला ओरिजिनल सॉन्ग मी ऐकवणार आहे, ज्यावरून तुम्हालाही पाहण्यात इंटरेस्ट येईल. आणि व्हिडिओ प्लीज स्किप करू नका, कारण की व्हिडिओ मोठा झालेला आहे, पण त्याच्यातला तो आवाज हे सगळं ऐकून तुमच्याही अंगावर काटे आल्याशिवाय राहणार नाही. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा कसं वाटलं ते आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर एंट्रन्सपासून म्हणजे मेन गेटपासून सोसायटीची मिरवणूक सुरू केली होती. ती इकडे ना एक छोटंसं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे सोसायटीमधलं, त्याच्यासमोर येऊन उभी केली होती. आणि इथून ना मग आता जो आमचा हॉल आहे, हॉल म्हणजे एक जागा आहे आमची जिकडे कार्यक्रम वगैरे करतात सगळे, तिकडे आता महाराजांना घेऊन जाणार होते. तर पुढचा व्हिडिओही मिरवणुकीचा तुम्ही नक्की पहा आणि कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तर आता महाराजांना त्यांच्या जागेवर ठेवलं वगैरे होतं आणि इकडे ना ही जुगलबंदी सुरू होती. याच्यानंतर आरती वगैरे करणार होते, म्हणजे जी भवानी माता आहे त्यांची आरती करणार होते.
जय राम माता भवानी गोपाळ बंदा अर्धवा वाळू मन माय वाळू अंबाबाई तुझी मूर्ती आनंदी जय देवी जय जय भवानी जय आनंदी जय देवी जय जय भवानी जय.
माता भवानी कृपाळवंता, आरती व वाळू, आरती व वाळू अंबाबाई रेणुका, जय देवी जय.
हे पादय पोता अंबाबाई पादय पोता, नवखंडात दिल जळी आई डिकी माई वरता आनंदी जय देवी जय जय भवानी जय राम माता भवानी गोपाळवंता आनंद वाळू मन भय वाळू अंबाबाई तुझी मूर्ती आनंदी जय देवी जय जय भवानी.
हातात देवीच्या परडी हातात, नौखंडाचा करून जोगवा आली रावळात. पावली राजाला अंबाबाई पावली राजाला, श्री हात जोडून देवीनं उद्धार केला आनंदी जय देवी जय देवी.
घाटले आई ग उभी राहिली, आपण भगताची देवी वाट पाहती आनंदी जय देवी जय देव भवानी जय राम माता भवानी गोपाळवंता अरे वाळू मन भय वाळून मुळे मारी रेणुका आनंदी जय देवी जय देव भवानी. आते पदे जात गरुडा लागल रत्न धोती, हात घालले माणिक मोती, मवळ हारत अंबाबाई तुझी मूर्ती आनंदी जय देवी जय जय भवानी. पावले राजाला अंबाबाई पावले राजाला, श्री हात जोडून आई तू उद्धार केला आनंदी जय देवी जय जय भवानी जय राम.
बोला बाई धाव दे उदी सदानंद धाव दे उदी. बोल भवानी माता की जय, बोल शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव.
शिवरायांचा हटवावा साक्षेप.
आता आरती वगैरे होत आलेली होती, म्हणजे झालीच होती. इकडे शिवगर्जना ते सुरू होती आणि याच्यानंतर ना एक सर आलेले होते जे शिवाजी महाराजांच्या जीवनावर PhD करत होते. त्यांचं व्याख्यान होतं आणि एवढं सुंदर व्याख्यान दिलं ना त्यांनी, तुम्हीही ऐका, खूप छान व्याख्यान दिलं त्यांनी, संपू नये असं वाटत होतं.
या महाराष्ट्राचे अनेक जे तुकडे मोगलांनी केलेले होते, या तुकड्यांचं संरक्षण करण्याची जबाबदारी जिजाऊ मासाहेबांना वाटत होती. आणि मग हे संरक्षण कसं करावं म्हणून जिजाऊ मासाहेबांनी देवीकडे एक साकडं घातलं गेलं, असा एक पुत्र माझ्या पोटी जन्माला दे देवी, की जेणेकरून या अखंड महाराष्ट्राचं संरक्षण या पुत्राद्वारे होईल. एक म्हण अशी आहे, पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. आणि ही आपल्या मासाहेबांची आर्त आरोळी देवांनी सर्व ऐकली गेली. आणि शुक्रवार दिनांक 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर सूर्यास्तानंतर पूर्ण अंधार पडल्यानंतर जिजाऊ मासाहेबांच्या पोटी एक पुत्ररत्न जन्माला आलं गेलं. गडावर असणाऱ्या शिवाई देवीच्या नावावरून या बाळाचं नाव शिवाजी असं ठेवण्यात आलं गेलं. आता जिजाऊ मासाहेब ज्या महालामध्ये बंदी ठेवलेल्या होत्या, त्या महालामधच्या सर्व ज्या भिंती होत्या त्या भिंतींना पांढऱ्या रंगाने रंगवलेलं होतं आणि कुंकवाने त्यावर स्वस्तिक काढलेलं होतं की शुभ शकून त्या ठिकाणी सांगितले. याचा जो ओघळ आहे तो शिवनेरी गडाच्या तटावरून नाल्यातून ओढ्यात, ओढ्यातून गंगेला आणि गंगेतून समुद्राला जाऊन मिळाला गेला. आणि हा ओघ सुलतानशाहीला गरजून सांगू लागला की तुमचा कर्दन काळ जन्माला आलेला आहे. असे हे बाळ शिवबा हळूहळू मोठे होऊ लागले गेले. बालवयामध्ये जिजाऊ मासाहेबांनी आपल्या बाळावर अत्यंत चांगल्या पद्धतीने संस्कार घडवलेले होते. ते म्हणजे असे, रामायण आणि महाभारतामधील कथा जिजाऊ मासाहेब आपल्या बाळाला सांगत असत की जेणेकरून या
आता व्याख्यान तर सुरू होतं सरांचं, पण नाश्त्याची सोय केलेली होती सगळ्यांसाठी. तर सगळे मुलं वगैरे नाश्ताही करायला लागले होते. आणि यानंतर ना सगळ्या मुलांचा कार्यक्रम होता, म्हणजे कोणी डान्स वगैरे, पोवाडे वगैरे म्हणणार ते. आर्यन पियाने हे खूप छान पोवाडे म्हटले.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गण अश्वपती भूपती प्रजापती स्वर्णरत्न श्रीपती अशोक वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रान शस्त्र पारंगत राजश्री धुरंधर पौर पुरंदर क्षत्रिय कुलातंस सिंहासनाधीश श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. Thank you. महाराजांची कीर्ती बेफाम, भला भल्याला सुटला घाम. ह्याला कोण घालून यायचं ना दरबारी पुसती बेगम. कुणी घेईन पुढाकार, सरांनीच मारली हार. इतक्यात ते दाटला, त्यांनी बिडा उचलला. नाव तेज अफजल खाने, जिथं जात तो सैतान. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला रे गुमान. शिवाजीराजाच्या करामतीची, नाही तर राणी शक्तीची. कर्ण काय कल्पनुक्ती जी रजी जी, कर्ण काय कल्पनुक्ती जी रजी जी. भेटीसाठी खान उभरला, खान डौलत डुलत आला. राजाला पाहून खान कसं म्हणतो, आओ शिवाजी मेरे गले लग जाओ. खानदा अभिमान मान्याला, खानदा अभिमान मान्याला. कटारीचा वार त्यांनी केला, कटारीचा वार त्यांनी केला. खर खर आवाज आला, खर खर आवाज आला. महाराजांनी वाकणीचा वारा केला. टारा टारा फाडलं पोटाला, टारा टारा फाडलं पोटाला. तड गेला खानचा पुतळा बाहेर आला हो जी, बाहेर आला हो जी. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.
बोला, बोला, बोला.
पाणी पाणी. पुनर् शिवाजी माया सत्तुरा साहित्य रात शोभाराती सिद्धे म्हणून समोर थांबवणे लावते. तर सुवर्ण दोन. तेरा.
हळदर तुती बोते तार, हळदर तुती बोते तार.
पूर अहो पुराचं पाणी चढलं, उडाल्या पायऱ्या 100, अहो उडाल्या पायऱ्या 100, झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार.
आणि अशा प्रकारे ना खूप छान शिवजयंती आम्ही सगळ्यांनी साजरी केली. माझ्या तर मुलांनी खूप जास्त एन्जॉय केलं. म्हणजे पिया तर एवढी नर्वस असायची ना, म्हणजे खूप कॉन्शियस किंवा कॉन्शियस होती ती अशी, खूप नर्वस व्हायची लोकांना पाहिलं की. पण यावेळी ती एवढी बिनधास्त होती ना आणि एवढी मिसळली सगळ्यांमध्ये ना, तर खूप छान वाटत होतं. आणि खूप कौतुक केलं सगळ्यांनी की एवढीशी आहे आणि एवढा छान पोवाडा म्हटला. शब्द तिचे बऱ्याच जणांना कळले नाही, पण खूप छान म्हटली आणि खूप कॉन्फिडन्स आला आहे तिच्यामध्ये आता. आणि मग अशी छान आम्ही शिवजयंती साजरी केली, घरी जाऊन जेवणी वगैरे केली आणि असा आमचा आजचा दिवस गेला. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा, आवडला असेल तर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, हेल्दी राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करत राहा. बाय.